दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांकडे करिअर करण्यासाठी अनेक पर्याय असतात. परंतु दहावीनंतर आपण कोणता कोर्स निवडता यावर तुमचं पुढील भवितव्य अवलंबून असतं. दहावीनंतर विद्यार्थी विविध व्यावसायिक अभ्यासक्रम करू शकतात. दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये आयटीआय अभ्यासक्रम देखील खूप लोकप्रिय आहेत. तर आज आपण दहावीनंतर पुढे प्रवेश घेण्यासाठी कोणकोणते पर्याय आहेत हे जाणून घेऊयात. Hotel management. आजकाल हॉटेल इंडस्ट्रीला खूप वाव आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला हॉटेल इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचे असेल तर तुम्ही दहावीनंतर हॉटेल मॅनेजमेंटमध्ये डिप्लोमा करू शकता. हा डिप्लोमा करून या क्षेत्रात नोकरी मिळवणे सोपे होईल. Computer hardware and networking. संगणकाच्या युगात हा एक उत्तम पर्याय असू शकतो. या क्षेत्रात तुम्हाला संगणक दुरुस्ती आणि नेटवर्किंगशी संबंधित माहिती मिळते, जी चांगली नोकरी मिळवण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. त्यामुळे विद्यार्थी दहावीनंतर कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्किंगचे क्लास करू शकतात. Engineering diploma. अनेक संस्था आणि पॉलिटेक्निक महाविद्यालये दहावीनंतर अभियांत्रिकी डिप्लोमा देतात. हे केल्यानंतर तुम्हाला अभियांत्रिकी क्षेत्राशी संबंधित मध्यम स्तरावरील नोकऱ्या सहज मिळू शकतात. त्यामुळे दहावीनंतर इंजिनिअरिंग डिप्लोमा करिअरसाठी उत्तम मार्ग आहे. आयटीआय. दहावीनंतर आयटीआय हा देखीलच चांगला पर्याय आहे. Electrician, welder, fitter, carpenter, mechanic, steno, computer असे अनेक विषय आहेत. यामध्ये तुम्ही स्वतःचा बिझनेस देखील सुरू करून अगदी सहजपणे चांगले पैसे कमवू शकता.